या व्हिडिओमध्ये आज आपण यूट्यूबवर स्वतःच्या चॅनलवर व्हिडिओ साठवून ठेवण्याचे व ते पाहण्याचे विविध मार्ग काय आहेत यांची माहिती घेऊ. यूट्यूबवर तुम्ही स्वतःचे चॅनल उघडू शकता आणि तेथे आपले व्हिडिओ साठवून ठेवू शकता. तसेच यूट्यूबवर प्रकाशित केलेले हे व्हिडिओ कोणीही कोठेही केव्हाही इंटरनेटच्या माध्यमातून पाहू शकतात. अर्थात एखाद्या शाळेला त्यांच्या स्नेहसंमेलनातील विविध कार्यक्रमांचे व्हिडिओ शूटिंग केलेले असेल तर ते देखील इंटरनेटवर टाकून यूट्यूबच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांना त्यांच्या घरी बसून ते व्हिडिओ पाहण्याची सोय करून देता येऊ शकते. तसेच एखाद्या घरात एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमाचा काढलेला व्हिडिओ हा सुद्धा यूट्यूबवर प्रकाशित करून तो आपल्या नातलगांना दाखवता येऊ शकतो. पण या दोन्हीमध्ये एक फरक आहे, तो असा की शाळेतील व्हिडिओ हे सार्वजनिक स्वरूपाचे असू शकतात, अर्थात ते शाळेतील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांखेरीज इतर कोणीही इंटरनेटच्या माध्यमातून पाहू शकतो. पण कौटुंबिक कार्यक्रमाच्या व्हिडिओबद्दल तसे नसते. अर्थात तुमच्या घरातील कौटुंबिक कार्यक्रमाचे व्हिडिओ अनोळखी लोकांनी पाहावे अशी तुमची इच्छा असणार नाही. यासाठी यूट्यूबमध्ये सोय करून देण्यात आली आहे. जेव्हा तुम्ही यूट्यूबवर एखादी फाईल अपलोड करण्यासाठी निवडता त्यावेळी प्रायव्हसी सेटिंग्ज असे खाली लिहिलेले आहे त्या ठिकाणी क्लिक करावे. तेथे तुम्हाला पब्लिक, अनलिस्टेड, प्रायव्हेट आणि शेड्यूल्ड असे चार प्रकारचे पर्याय दिसून येतील. त्यापैकी पब्लिक हा पर्याय निवडल्यास अपलोड झाल्यानंतर तो व्हिडिओ कोणीही कोठेही इंटरनेटच्या माध्यमातून पाहू शकतो. तसेच जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले असेल तर त्या व्यक्तींच्या ईमेलमध्ये व्हिडिओ प्रकाशित झाल्यानंतर लगेचच एक ईमेल जातो व त्या ईमेलमध्ये ते तो व्हिडिओ पाहू शकतात. दुसरा पर्याय म्हणजे अनलिस्टेड. अनलिस्टेड हा पर्याय निवडल्यास प्रकाशित झालेल्या व्हिडिओची माहिती यूट्यूबवर सार्वजनिक केली जात नाही. एखादा व्हिडिओ प्रकाशित झाला हे फक्त तुम्हालाच कळते. व्हिडिओ प्रकाशित झाल्यानंतर त्या व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांना कळवून तुम्ही तो व्हिडिओ शेअर करू शकता. तिसरा पर्याय म्हणजे प्रायव्हेट. हा पर्याय निवडल्यास हा व्हिडिओ तुमच्याखेरीज इतर कोणीही पाहू शकत नाही. जर तुम्हाला या व्हिडिओची माहिती आपल्या संबंधितांना कळवायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या व्यक्तींचे ईमेल ॲड्रेस तेथे नोंदवण्याची सोय करून दिलेली असते. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या बॉक्समध्ये ईमेल ॲड्रेस लिहू शकता. येथे ईमेल ॲड्रेस लिहिल्यानंतर सेव्ह हे बटण दाबल्यास त्या व्यक्तीच्या ईमेल ॲड्रेसची नोंद तेथे होते व त्या व्यक्तीला ईमेल जातो आणि त्यामध्ये त्या व्हिडिओला पाहण्यासाठी लिंक दिलेले असते. तर अशा रीतीने आपण आपल्या गरजेनुसार व्हिडिओला प्रकाशित करण्याचे वेगवेगळे मार्ग निवडू शकता. जर तुम्हाला मी प्रकाशित केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्या ईमेलच्या इनबॉक्समध्ये पाहिजे असेल तर यूट्यूबवर मराठी कॉम्प्युटर या नावाने चॅनलचा पत्ता लिहून ते पान उघडावे व त्या ठिकाणी मराठी संगणक प्रशिक्षण या शेजारी असलेल्या सबस्क्राईब बटणावर क्लिक करावे व त्यामध्ये आपला ईमेल ॲड्रेस नोंदवावा. ही माहिती तुम्हाला सविस्तर वाचावयाची असेल तर तुम्ही ते माझ्या ब्लॉगवर वाचू शकता. माझ्या ब्लॉगचे लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आढळेल. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबखेरीज इतर दुसऱ्या वेबसाईटवर पाहत असाल तर त्या व्हिडिओच्या खाली उजव्या कोपऱ्यामध्ये यूट्यूब असे लिहिलेल्या चिन्हावर क्लिक करावे. त्यामुळे यूट्यूबचे चॅनलचे पान उघडेल व तेथे त्या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्स देखील तुम्हाला दिसेल. तर आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. परत भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.